दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगड जिल्ह्यातील मुरुड परिसरात मोठी दरड कोसळून दुर्घटना घडली. या दुर्घटनेत विठा गायकर या वृद्ध महिलेला प्राण गमवावे लागले. दरडग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्या चित्रलेखा पाटील आणि आमदार महेंद्र दळवी यांच्या पत्नी मानसी दळवी घटनास्थळी दाखल झाल्या. मात्र परिस्थितीचा आढावा घेत असतानाच अचानक पन्नास खोकेच्या घोषणाबाजी सुरू झाली. यानंतर चित्रलेखा पाटील आणि मानसी दळवी यांच्यात तीव्र वाद रंगला. केवळ बोलाचालीपुरता हा वाद न थांबता दोन्ही महिला एकमेकांच्या अंगावर धावून गेल्याने घटनास्थळी काही काळ गोंधळ उडाला. स्थानिक नागरिकांच्या हस्तक्षेपानंतर परिस्थिती नियंत्रणात आणली गेली. दरड दुर्घटनेमुळे आधीच परिसरात तणावाचे वातावरण असताना या दोन महिला नेत्यांतील वादामुळे राजकीय रंग चांगलाच चढला आहे. स्थानिक पातळीवर नागरिकांच्या भावनाही चांगल्याच चिरगळल्या असून या दुर्घटनेविरोधात अलिबाग येथे शेकापच्या कार्यकर्त्यांनी मोठे निषेध आंदोलन छेडले. अलिबाग येथे शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरले. त्यांनी मानसी दळवी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचा काळे झेंडे दाखवत घोषणा देऊन जाहीर निषेध केला. यावेळी शेकापचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कारण मी म्हटलं ना, जे घडलं ना ते फारच खालच्या पातळीला राजकारण चालतंय असं आपल्याला दिसून येतं. नुसतं पन्नास खोके म्हटल्यावर कोणाचं नाव न घेता जर लोकप्रतिनिधींना एवढं झोमतं तर माझ्यासारख्या कार्यकर्तीला प्रश्न पडतो, तुम्ही खरंच पन्नास खोके घेतले का? आणि ही कोणती पद्धत नाहीये. राजकारणात विरोध असला पाहिजे, चर्चा झाली पाहिजे, टीका झाली पाहिजे, पण एवढं घाणेरड्या पद्धतीचं आजपर्यंत ना मी कधी ऐकलंय आणि पाहिलंय, पण काल मी अनुभवलं. आणि मला एकनाथ शिंदेंना विनंती करायची आहे, उपमुख्यमंत्र्यांना, की तुमच्या पक्षाचे असे पदाधिकारी सामाजिक आणि या स्थळांवर पाठवू नका, त्यांनी आपल्या महाराष्ट्राची, आमच्या अलिबागची आणि रायगडची प्रतिमा जाते.
lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.